दादा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी नंतर डॉक्टरांनी सुद्धा तुमची तपासणी सुरू केलेली आहे तुमची तपासणी केली बाकी जे उपोषण करते त्यांची सुद्धा तपासणी केली तुमच्या रक्तातील साखरेचं प्रमाण कमी झालेलं असं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे सरकारकडून काही संपर्क झालेला आहे का आणि आता तुमची तब्येत कशी आहे सरकारकडून काही झालं आवश्यकता त्यांनी संपर्क करावा मराठांना फक्त करू द्यायचं हे कोण कोण आहे म्हणून सरकारला फक्त कळवून देणं गरजेच समाजाला मराठ्यांना कळून लय गरजेच हे मराठ्यांना कोण आरक्षण मिळले देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देत नाही का देणार हे आहे गरजेच आले काय नाही आले काय काय फरक नाही पुढे आम्हाला कळू द्या समाजाला कळणं लय गरजेचं आहे आपला शत्रू कोण आहे गरीबाच्या मराठी पोराचा मारेकरी कोण आहे ते करणं गरजेचं ते यावत नाही यावत हा भाग त्यांचा आहे आमचा उदय सामंत यांनी म्हटलेलं आहे की धारंजी पाटलांच्या मनात काय आहे त्यांची काय गैरसमज आहे ते दुरुस्त सुद्धा केले पाहिजे सरकारच्या वतीनं काहीच नाही मनात

त्यांनी सहभागी होण्याची आवश्यकता नाही सहभागी झालेले उपोषण करते यांच्या जीवाला धोका होऊ नये म्हणून की तुम्ही उपोषण सोडा माझ्या शरीर वयाला गेलंय खराब झालंय या मराठ्यांच्या पोराचं शरीर उपोषण करून खराब व्हायला नको म्हणून सामूहिक उपोषण करतायत यांनाच मी सोडा म्हणून सांगणार आहे तुमच्या शरीराचं नको आठव करायला माझ्या तर शरीराचं झालंय मी आहे मी यांनाच आज विनंती करणार आहे की इथं बसलेल्या सगळ्या बांधवांनी कुपोषण त्यांनी सोडा बसून राहायला देतात फक्त उपोषण सोडा त्यांनी करून दाखवलंय ना सामूह कुपोषणाला बसा म्हणलं तर समाजाने बसवून दाखवलंय तातील म्हणून आता माझ्या शरीराच वटलं झालं त्यांच्यानं त्यांनाही सोडायचं मी विनंती करणार

त्यांनी असंही वक्तव्य केलं की जर मला अंतर्वाहिला जर यायचं असेल मनोज दारिंदी पाटील जर सांगतील की सुरक्षा जर ते हे तर मी अंतर्वादी येण्यास इच्छुक असं असं फक्त त्यांनी म्हणजे काय दहशतवादी काय आम्ही काय दहशतवादी आहेत का तिथं कोणी येतो कोणी जातो आम्ही नाही जातीवादी रोष नसतो आमच्या मनात राग नसतो आम्ही खुणशी नाहीत आम्ही दुःख धरीत नाहीत लोकांवरती आम्हीच उलट डोक धरणाला अशा लोकांना उलट आम्हीच सरळ करतो दहशतवादी येत का दहशतवादी थोडच जे कोणी इथं कोणी येऊ शकत कोणी जाऊ शकत कुणी कुणाला ना नसते यायला इथ सगळा देश येऊन गेला इथ अशोक हे पण म्हणतात मध्यस्थी करून चांगली गोष्ट आहे ना समाजाच्या लेकराचं कल्याण व्हावं एवढंच आमचं म्हणणं आहे मध्यस्थी आशुकरावजी चव्हाण साहेबांनी करावी का आणखीन कुणी करावी आमचे काय ना असण्याचं काही कारण आमच्या गरीबाच्या लेकराचा आरक्षणाचा प्रश्न स्वतः हवा एवढाच आमचा उद्देश नक्की खाल उद्देश आमचा उद्योग दुसरा काही नाही आमच्या लेकरांना न्याय मिळावं गरीबाच्या शिवराज चव्हाण साहेब स्थिर कुणी असले आम्हाला काय न्याय पाहिजे आज काय सांगाल की आज उत्तर दिवस मोठ्या प्रमाणात मराठा बांधव पण या ठिकाणी दाखल होत आज जवळपास अडीचशे वर या ठिकाणी एकोणस करता बसलेले त्यातून लेकरांची प्रत्यक्ष काय तुमच्या समाजाला काय तुमचं आव्हान असणार आहे समाजाला नाही देवेंद्र फडणवीसने बघायला पाहिजे एखाद्याच लेकरांचं जीव जाऊन वाटुळ होऊन हे देवेंद्र फडणवीसने बघितलं पाहिजे त्याचं काम हे करणं नुसती मराठ्यांचे हाल हाल करून मारणं ही जबाबदारी नाहीये मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या शरीराला जीवाल धोका होणं ही पण जबाबदारी आणि मी पण आज आव्हान करणार आहे माझ्या शरीरात वाटू झालं तुमच्या करू नका सगळ्यांनी उपचार सोडा अजित पवार यांनी सुद्धा केलं आम्ही तहसीलदार मार्फत बोलत धरंग पाटील यांच्याशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला तहसीलदार वगैरे अजित पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून तुम्ही शिष्टमंडळ तुम्हाला घेतलं मागणी अजित पवार अशी म्हणते की मी तहसीलदारच्या मार्फत एक शिष्टमंडळ पाठवलं पाठवतो धरंग पाटला चर्चा करायला मग काढायला गेलो काय पडलेलं शिष्टमंडळ पुढे अजितदा एवढे एवढ्या मोठ्या माणसाने असं बोला तहसीलदार पाठवलं आणि याला पाठवलं काय काय बोलावं असल्या तहसीलदारला पाठवेल सामंत मनात वाटेल दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं आरक्षण दिलं धरण पाटलाचे काही गैरसमज असेल तर त्याने समोर यावं सरकार सोबत चर्चा करावी समोरच आहे ना मागून वॉर्निंग करीत मी दहा टक्के न मागे त्याला दिलं म्हणजे पाठीत का म्हणते वार नाही समोर या कोण कोण वार नाहीत नेऊन पडत दहा टक्के सातलं वार नाही करी समोरच एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट